कसे कपडे घातले.
तुम्हाला काय बसना म्हणलं, माझ्या बाळाला तर बसना.
आणि नको कूलर कसं
शर्ट बाळाला घालायचा होता.
कुणाच्या गावात असं दोन दोन फॅन लावतात का? वरच्या वेगळा, खालच्या वेगळा.
मी त्या बुळकुंडीत झोपते.
आणि हिला म्हणलं बेडवर झोपतं, ही बी येतं, ही जातं तिकडे बुळकुंडत झोपायला.
अहो, इथं ती बेडवर जागा नाही पुरत.
आणि हो काही निघालं, माणसं उठली की हे उठून चलत. चला. हं. ते बराबर किचनकडेच जातं, ते दुसरीकडे कुठं नाही जात. ते हुडकूनच असतो माणसं किचनमध्ये कवा जातात ते काय.
ए, म्हणे, पटशील उरक.
अहो.
मी ग्राम स्वच्छता अभियान चालू करतो.
दाजी मला स्वच्छता करू लागतात बघा, त्यांना पण माझी काळजी हो. थांबा की 2 मिनटं, बटन नका चालू करू. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मैत्रिणींनो. आता चाललंय वांग करायचं. मस्तपैकी पाठीमागची वांगी कट करून आणली तोडून. इथं कोथिंबीर चिरून ठेवली, कांदा लाल परतलाय. आणि माझ्या ताईसाहेबांनी मला मेसेज केलं होतं बऱ्याचशा की अक्का लोणचं दाखव, तर मला मी लोणचं दाखवते. 1 मिनटं खोलते भरण्या. ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना लोणचं मिळेल मैत्रिणींनो. तर हे असं लोणचं आहे, बघू शकता. माझा ना मसाला वांग करायसाठी ह्यातमध्ये लसूण, जिरा आणि कोथिंबीर टाकली तेलात मी. ह्यातमध्ये फक्त काय वाटून घेतलेलं आहे मैत्रिणींनो, कोथिंबीर, कांदा आणि शेंगदाणे आणि थोडी जिरी टाकलेली. आता ह्यातमध्ये हा मी मसाला मी किती वापरते तुम्हाला दाखवते. हा मसाला आहे ना, हा 1 चमचा आणि हा 1 चमचा बस. आणि त्याच्यानंतर ना आता हे टाकून घेते सगळं. कॅमेरा धराय कोण नाही, थांब. ह्यातमध्ये हे वाटण टाकून घेतलं. हे असं साऱ्या रानात तेलकट उडतं. मीठ टाकलेलं नाही, त्याच्यामुळे त्याचा ठसका सगळ्या गावात उडला. मिठाची भरणी कुठे गेली? चमचा घेते. मीठ एवढं टाकावं लागतं, हे बघू शकता, कारण का मसाल्याला मीठ पण कमी असतं आपल्या. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा थोडासा गरम मसाला टाकायचा आहे जो मी बनवते तो, तर हा ज्यांना स्वस्त आहे त्यांनीच हा मैत्रिणींनो, हो का एवढा, हा एवढाच टाकायचा. बरेच ताई विचारतात आका गरम मसाला किती टाकायचा, हे का एवढा बस.
आता ह्याला ना हे करायचं, असं झाकून ठेवायचं. काय नाही गरजच लागत नाही तर कशाची तर काय. हो का, एवढा मसाला आहे, हे रोज करावं लागतोय, त्याच्यामुळं मी एवढाच आणते चेक करायला रोज. भाजीला आपल्याला बघावं लागतं ना. मिरची पावडर लागत नाही, काहीच नाही लागत, हळद बी नाही लागत. हळद ती काल आणलेली ते ह्याला सांडग्याचं पीठ मळायला. तर आता हे सगळं धुवून काढायचं. हे बघू शकता कलर कसा आला ह्याला. बस एवढंच टाकायचं फक्त. हा कांदा आहे ना व्यवस्थित परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत, आणि मग त्यातमध्ये वांगं टाकायचं.
खोबऱ्याचं तेल उतरतंय त्याला.
आता ह्यातमध्ये हे जे पाणी असतं ना ते थोडंसं टाकायचं. अजून 2 मिनटं ह्याला असंच शिजवून द्यायचं, जर वेळ असेल तर, नसेल तर डायरेक्ट वांगी टाकायची ह्यातमध्ये परतायला, भाजायला. त्यातमध्ये पाणी मी का ओतलं मैत्रिणींनो, कारण का ते काय होतं भाजी करपून बसते मग भाजी.
मम्मी, हे गाणं करायचं म्हणजे ते किती टाक?
चक्कू टाक, दोन चार टाक आज आणताना.
चार चाकू आणि दोन
हां टाक. तर हे असंच.
चाकू. बिझी असतो.
होय अगं, तुझा मामा असतो की बिजी, मला माहिती आहे की.
बैंगन फ्राय.
बैंगन फ्राय चाललाय, मसाला बैंगन फ्राय.
मसाला बैंगन.
हां, आता ह्याला झाकून ठेवायचं
दूध पेत नाही.
आणि वापलायचं चांगलं. हे एवढं पाणी वतायची गरज नाही.
हे दूध पेत नाही.
पितो त्यो.
आई गं, कसे सांगितले ते.
भांडी आता घासते.
सगळ्यांचं दूध गोळा करतो.
माझा भाऊ दूध आणून देतोय म्हणून तरी पिताय तुम्ही.
कोण?
तुम्ही तुम्ही माझा भाऊ आणून देतोय म्हणून तरी.
करतो बाई.
हा बघ की.
अरे ते
<coughs> मीठ कमी पडलंय मैत्रिणींना
आता काय करतोय?
ती का आणून देतोय माहितीये का?
अगं.
काय करतोय?
त्याची बहीण सांभाळतोय म्हणून.
बहीण सांभाळताय?
त्याचं काय करायचं?
अहो हो, पण भाऊ माझा देतोय ना
काय करू?
त्याचं काय
आणून.
ते.
अहो, त्याला बहिणीची काळजी ना.
Yes boss.
हो.
ती म्हणते आमच्या इथे केलं.
मसाला जर तिखट लागला तर ह्याला मीठ टाकायचं.
ते वाईट म्हणते आमच्या इथे केलं.
मसाल्याला थोडं मीठ कमी असतं, त्यामुळे आळणी लागतो.
नेमकं काय म्हणलं असेल नेमकं शंकर काय?
हा.
काय म्हणतो बापू?
फ्रीज मधलं काढलं.
वाय म्हणते आमच्या इथे केलं.
काय म्हणतात?
वाय म्हणते आमच्या इथे केले.
होय.
हा, तू हिने म्हणले की म्हणले आमच्या इथे केलं.
<laughs> बस आता बस.
गाणे गेलं शाळेत.
तुला काय सांगू त्याची करामत.
पोरगं काय केलं हिचे?
हा हा
भात परतावं लागन. हो का, पोरगा आला नाही रात्री.
आमचं पोरगं.
आहे तिकडं ते आता केंद्र बिंद्र खाली करतोय मस्त पैकी.
त्याला मी म्हणलं मी तुझं अभ्यास घेते.
संध्याकाळचं नाही ना, संध्याकाळचं केंद्र बिंद्र खाली करतो.
त्याला काय म्हणलं, 6 वाजता मी म्हणलं तू 10 वाजेपर्यंत अभ्यास कर, मी तुझा अभ्यास घेते. जी पोराने गटुडं गुंडवून गेलंय परवा दिवशी, ती तोंडच नाही दावलं.
होय, खूप पाहिजे.
ती भारी दिसते मग आपण. ती नवीन म्हणजे भारी का नाही, पहिले निघतच नव्हतं ती लय.
हे काय हे काय हे असं निघतं.
पहिले ती तसलं मग ते पाणी टाकायचं, गार करायचं.
कर पटपट पटपट पट. मामाला काल दिलेलं दूध हो अजून तापाईल हो, तापून तापून ठेवलंय लाल धरत मी.
त्याचं झाकण.
काय यार, मला लय.
ह्याला झाकून ठेवून शिजावलं मैत्रिणींनो, हो का शिजलं बी. राहिलेलं पाणी वतायचं आणि शिजवायचं. आता हे जे पाणी राहिलंय ना आपलं, ते ह्यातमध्ये हे असं वतायचं. कारण का आज काही चपाती नाहीये, आज आहे ज्वारीची भाकरी. पीठ सगळं संपलंय गव्हाचं, काल काय दळण करायचं झालं नाही.
रात्री तर लईच प्रॉब्लेम झाला मला.
आता ह्याला पाणी वतायचं थोडंसं अजून,
रात्री भाकरी लाटल्यात मम्मी.
गरम पाणी करायचं. हिथल्या गिरणीवर दळलं की पीठच वळणी येत नाही ज्वारीचं.
अगं पण काय झालं माहिती का, निम्मं बाजरीचं पीठ होतं, मला वाटलं ज्वारीचं बी आहे त्यात साईडला दुसरं.
हे अशा आज ज्यांनी ज्यांनी जे आपला मसाला घेतात ना मैत्रिणींनो, त्यांना मला सांगायचं आहे, असं जर वांगं केलं ना एकदा करून बघा, खूप सुंदर. आणि बिगर ह्याचं खोबरं टाकायचं गरज नाही, तसलं सुंटन आलन कुठं धना पावडरन कुठं काहीच नका टाकू, मिरची पावडर नका टाकू. टाकली का मी ह्याला गरज नाही, फक्त झाकून ठेवलं. कांदा एक आणि शेंगदाणे ह्यातमध्ये,
फक्त बाजारात ना शिलकी शिलकी वांगी आणा.
शेलकी वांगी आणायची आणि करायचं बस. अजून थोडं पाणी ओतावं लागेल, थोडं आटवावं लागेल ह्याला.
चलो शेक.
5 मिनटं आटवती मस्तपैकी. तोपर्यंत प्रतीक्षाने शेक केला.
चला बाबा.
आता भाकरी करायची ज्वारीची छानपैकी दाजींना, आणि दाजींना खायला
पुरं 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 तडा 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 उरकायचं.
कसलं काउंटर इकायचं होतं ती पण कॅन्सल झालं.
तड तड तड. कुठलं?
ती मी म्हणलं होतं इकायचं, पण दाजी म्हणतात काय शानी झाली का लय, नाही इकायचं. मी काल म्हणलं होतं इकायचंय.
होय, व्हिडिओ मध्येच मग काय आवरत खोबरं करून फार वाटते का सगळ्यांना?
हां, व्हिडिओमध्येच म्हणली होती.
हं? वेडीच काय.
मरू दे तिकडे, तिला उच होतंय, पण ती मला म्हणलं तू तिथं बसायची का ऑफिसमध्ये,
सामानही राहील, साहित्य राहील, लाडू राहतील, पेढ राहतील, गुलाबजाम राहील.
खुर्ची बसत नाही म्हणून मी म्हणलेलं नको, पण खुर्ची तिथं ठेवली तर खुर्ची मळून जाईल.
हा.
कॅन्सल केलं. चला दिपट करणं बाळा, मला भाकरी करायच्यात.
माझा ज्यूस दे.
असं सुंदरपैकी. आता ह्याला तरी आल्यावर डायरेक्ट दाखवते तुम्हाला किती सुंदर दिसतंय.
पिले पिले.
सकाळचं हे असा एक कप ज्यूस पण असतो,
दीदी, माझी पीपीटी बनव का?
शेक बनवलाय राव मी.
शेक असतो शेक. माझ्या ताईसाहेब म्हणतात तुम्ही फळं बिळं खाता का नाही, अहो मरून जाईल नाही काहीच खाल्ल्यावर.
पीपीटी बनव.
काहीतरी खावं लागते.
ऐक मैत्रिणींनो, लोणचं दावलं होतं का नाही? हो का, ही एक पिशवी. हां, ही बचत गटाचं त्यांचं आहे, त्या ताईसाहेबांचं. त्यांनी
ते सगळ्यांना द्यायचे. आता हे घेऊन चाललोय.
काय नाही, ते मापून दिलेलं आहे त्यांना. फक्त त्यांना सांगा म्हणायचं, येर धरला तर मग त्याला थोडं थोडं होल मारा. एवढे भरणे द्यायला माझ्याकडे भरणे बी नाहीत.
15 किलो येईल.
आता आहे ना मैत्रिणींनो, तुम्हाला देताना हो का हे असंच देईन मी, भरण्यात देईन. कोरिअरला म्हणल्यावरती काय माहिती आता कसं होतंय. इथं तर चालतंय. हो का हे असं आहे.
दिसतंय का? तेल.
हे असं. आणि घरी आल्यावरती थोडंसं तेल टाकायचं, तेल कमी आहे त्यातमध्ये. हे असं.
तेल गरम करायचं आणि टाकायचं.
हो का डबा दिला, ही पिशवी दिली, इकडं तुम्हाला सांगते ही दिलं, पिशव्याच नाही त्या.
मी आता माझ्याकडे खामाट ठेवावं लागणार उतरायचं भराय.
हा, तरी आज पोस्टाचं नाही, पोस्टाचं नाही तरी पण आज.
बाप्पू, आजीला नाही आणलं.
आजी म्हणली लसूण नेऊन न्यायचा जाताना मनीषाच्या इथं.
हां.
मी म्हणलं बरं आहे लसूण आता आजच म्हणत होती जा घेऊन, पण मी म्हणलं साखर आणि तीन कारखान्याहून यायचं, भाऊची साखर आणली.
कारखान्याहून असती काय?
हो, भवानीनगरच्या कारखान्याची असते भाऊची.
हां हां.
बापूंकडेच असतं ते खातं.
हा, 15 किलो आलू भाऊची साखर घेऊन दिली भाऊन पशी बसलो इथं. आता म्हणलं चला इथं आलो, आता निघायचं हळूहळू आता. हो, हा 2-3 दिवसांनी तू लसूण घेऊन आणि मग आपलं देऊन टाकायचा लसूण, आपलं ह्यांना घेणाऱ्यांना द्यायचा आहे आपला लसूण.
2-3 दिवसांनी येत आहे. हां. ह्या व्यापाऱ्यांना द्यायचं आहे का?
हो, व्यापारी नाही आपलाच, हळूहळू जातो आता.
थोडं बसत नाही तो नाही.
नाही, 2:30 वाजले ते, मला 3:30ला जायचंय.
हां हां.
जातो डुगू डुगू आता.
बरं बरं, चालतंय. या मग 2-3 दिवसांनी.
हो, येतो.
हिला तर झोपच आली लगेच.
तुझ्या आई आजीला घेऊन ये.
बसलं की झोप लागते मला.
बरं बरं, या.
हा.
हा. जावा दा म्हणे आता. भाऊंची साखर दिली, त्यांची साखर. माझं बाप्पू आहेत ना, सगळं भाऊंचं काम ऐकतात सगळं.
हा मग काय.
लेख नसून लेखाचं कर्तव्य पार पाडतात का नाही आता? हा, काय माझ्या बापाला ह्यांनी ठेवाय दिल्यात का पैसे? पण करतात का नाही बाप्पू?
माणूस कशा.
माणूस की कशाला केली या? काहीतरी बोलतात इथं भाऊंबरोबर. हाता निघालं तर चहा प्या म्हणतात त्या बघू त्या.
च्या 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 च्या.
पण जायचं एवढ्या उन्हाकाराचं आलं मैत्रिणींना. ऊन किती ग, ऊन कार कार झालाय. जरी बाप्पू घरचं सगळं काम उरकून गुरांना खायला हे आणून भवानीनगरला गेलं. भवानीनगरला तिथं उभं राहून साखर घेतली आणि हिथं घेऊन आलं. करतं एवढं कुणासाठी? हां,
करत कोणाचं?
कोणी कापल्या कर पाणी का वत्तय.
हे नाही होत.
बाप्पांचं संस्कार महत्वाचं असते पुढे जातात. आणि मला माझ्या आईबापूने संस्कार लावल्यात इथं. बापूंचं एकच सांगणं असतं, फक्त शांत बसायचं.
तांबड्या.
चला आता पॅक झालं माझं. आका सांडगं करतात इथं, सांडगे लय वडा आले उरकानात इथं. नाही हो तुम्ही काकी पण.